नमस्कार सगळ्यांना, Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी तुमच्यासोबत त्याचा शॉर्ट व्हिडिओ तर शेअर केलेला आहे, ज्या ज्या ताईंच्या पाहुणचारामुळे कांचन स्वतः व्हिडिओमध्ये आपल्याला बोललेली आहे. त्या ती बोलायला अनकम्फर्टेबल होत होती, पण त्या ताईंसाठी ती बोलली होती, कारण ताई म्हटल्या होत्या की ताई तुम्ही बोला. तर आपण त्यांच्या घरी गेलेलो होतो, आम्ही लग्नाला गेलो होतो त्या आणि लग्न खूप लांब होतं ना बारामतीला, आणि अचानक तेव्हा तिथं त्यांची भेट झाली. म्हणजे आम्ही तिकडे जाणार आहे ते माहीत होतं बारामतीला, पण लग्न त्यांच्याच गावात आहे हे काय नक्की आम्हाला माहिती नव्हतं. मग लग्न झाल्यावरती आम्ही त्यांच्या घरी थांबलो होतो. तर त्या ताईंनी खूप छान पाहुणचार केला आपला, एवढं की आपले नातेवाईकसुद्धा एवढं करत नाहीत. त्यांच्या तिकडली लाईट गेली होती तरी त्यांनी अंधारात स्वयंपाक केला, पण असं त्या लाईट नाही असं वगैरे काय म्हणून बसले नाहीत. तर त्यांना खूप छान वाटलं होतं आणि त्या चॅनलविषयी ना आमच्या दोघींविषयीच खूप बोलत होत्या आणि मी त्यांना हेल्प करू लागत होते. आणि कांचन पण म्हटली तरीसुद्धा त्या म्हटल्या नाही तुम्ही काय नाही करू नका. मग त्यांनी अंधार होता तरी अंधारातच स्वयंपाक केला आमच्यासाठी आणि त्यांनी माझ्यासाठी गरम गरम भजी दिली होती खायला. आणि त्यांचा हा लहान मुलगा आहे, तो तर आम्हाला गेल्या गेल्या एवढा म्हणजे अनोळखी असल्यासारखं आमच्यासोबत वागतच नव्हता. असं वाटत होतं की ते आम्ही त्याला अगोदरपासून ओळखतोय, एवढा तो आमच्यात मिसळून गेला होता. आणि ह्या मावशी आहेत त्या यांच्यासोबत आमच्या आहोंच्यासोबत वारीत होते, ते पायी वारीत जातात, तुम्हाला तर माहितीच आहे. तर पायी वारीमधले हे वारकरी होते, यांना आम्ही ओळखत होतो त्या दोघांना, मामांना आणि मामींना. पण त्यांच्या सुनबाईंना काय ओळखलं नव्हतं, म्हणजे मी या दोघांना पण बघितलं नव्हतं. कांचननी बघितलं होतं, ती वारीला गेली होती ना त्याच्यामुळे. तर त्यांच्या सुनबाई आहेत ना त्यांना आम्ही कधी बघितलं नव्हतं. पहिल्यांदा जेव्हा आम्ही गेलो तेव्हा जरा वेगळं वाटलं, पण नंतर म्हणजे सुरुवातीला लग्नाला आल्या आल्याच आम्ही गेलो होतो ना सकाळी, मग चहा पाणी करून आलो होतो, तेव्हा काही त्यांनी जास्त बोलल्या नाहीत. मग जेव्हा आम्ही परत लग्न झाल्यावर मामासारखेच न्यायला यायचे ना कार्यालयामध्ये, जवळच होतं त्यांच्या तिथनं, चला घरी चला घरी म्हणून त्यांनी खूप रिक्वेस्ट केली आम्हाला आणि ते आम्हाला घरी घेऊनच आले. तर हे मामा मामी ह्यांच्या वारीतले आहेत, त्यांच्या ओळखीचे. नंतर आम्ही त्यांच्या सुनबाईला भेटलो, म्हणजे त्यांच्याशी बोलणं झालं, भेटलो तर सकाळीच होतो. मग त्यांच्याशी बोलणं झाल्यावर त्या म्हटले की मी तुमचे व्हिडिओ तीन वर्ष झालं बघते आणि मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतं.
म्हणजे आम्ही टिकटॉकला पण होतो ना, टिकटॉक, इंस्टाग्राम, मी तुमचं खूप व्हिडिओ बघते आणि खूप छान असतात व्हिडिओ असं त्यांनी सांगितलं. तेव्हा मला खरंच खूप छान वाटलं की आपले subscriber आहेत आणि म्हणजे आपले फॅन आहेत. तर खूप छान फिलिंग होती ती. मग त्या म्हटल्या की जेव्हा मी माझ्या सासऱ्यांच्या मोबाईलमध्ये तुमचं वारीतले फोटोज बघितले तेव्हा मी त्यांना सांगितलं की आपण ह्यांचे सबस्क्रायबर्स आहोत आणि आपण ह्यांचे व्हिडिओ बघतोय. तर श्रावण महिना चालू असल्यामुळे त्यांनी आमच्यासाठी व्हेजच मेनू केला होता. तर त्यांनी मिसळ बनवलेली मस्त, मिसळ आणि मिसळपाव आणि भजी केली होती. तर खूप छान असं त्यांनी वाढलं होतं ताटात वगैरे, म्हणजे त्यांना खूप आनंद झाला होता. काय करू आणि काय नको असं झालं होतं. मसाले भात वगैरे तर भरपूर काय करू का करू का म्हणत होत्या, पण मीच त्यांना नको म्हटलं. त्यामुळे मिसळपाव केला होता, चपात्या भाजी वगैरे पण होती. नंतर सकाळी पण त्यांनी पाणी वगैरे काढून दिलं आम्हाला सगळ्यांनाच. त्या मामाने आणि मामीनी पण खूप छान बोलल्या वगैरे सकाळी सकाळी आमच्याशी. आणि असं वाटलंच नाही की आपण एका अनोळखी फॅमिलीसोबत आहोत ज्यांना कधी आपण ओळखत पण नव्हतो. तर सकाळी तर ताईंनी कांचनची वेणी पण घालून दिली, तर त्यांना खूप छान वाटत होतं आम्ही आलो होतो म्हणून. मग त्यांनी कांचनची वेणी घातली सकाळी. तेव्हा मी त्यांना विचारलं, ताई तुमचं शूटिंग केलं तर चालेल का? तर त्या म्हणल्या ठीक आहे करा. तर या आहेत त्या ताई. नंतर सकाळी पण त्यांनी चपाती, बटाट्याची भाजी, मसाले भात असं बरंच काही बनवलं होतं जेवायला.
तुम्ही आमच्या घरी आला, आम्हाला लय भारी वाटतंय या.
हम्म.
तुमचा पाहुणचार पाहुण्याचा चांगला झाला का?
होय होय, छान झाला.
झालाय का?
हम्म, होय होय.
बर बर, पुन्हा बी असंच या लग्नाला आमच्या पोराच्या. तिघं बी या, करू धरू लागा दोन दिवस.
होय होय. नंतर जेवण झाल्यावर त्यांनी आमची ओटी भरली. खरं तर त्यांचे मिस्टर आले नव्हते, ते कुठंतरी कामावर गेले होते, त्यामुळे ते आजचा दिवस पण आम्हाला थांबा म्हणत होत्या. ताई तुम्ही थांबा, असं खूप रिक्वेस्ट करतो, थांबा थांबा म्हणून, पण आम्ही नाही थांबलो. मग नंतर त्यांनी आमची ओटी भरली. ह्या ज्या साड्या आहेत जी कांचनने घातली आहे आणि मी पण घातली आहे, तर त्या त्यांनीच आम्हाला साड्या घेतल्या होत्या. त्यांचं घर आहे ना ते रानात आहे, त्यामुळे त्यांनी त्यांच्याकडले साड्या आम्हाला नेसवल्या होत्या. पण ते ह्यांना म्हणत होते की आपण जाऊया गावात आणि साडी घेऊन येऊया, पण आम्हीच त्यांना नको नको म्हटले.
ह्या दोघी सासू सुना आहेत. ह्या मावशी आहेत, सॉरी मामी आहेत, त्या वारीत त्यांना भेटल्या होत्या आणि त्या त्यांच्या सुनबाई आहेत. खरंच ना एवढं भारी वाटत होतं ना की आपले जर ओळखीचे जरी असले ना तरी पण एवढं छान असं करत नाहीत पाहुणचार, एवढा त्यांनी केला होता. आणि त्यांच्या त्यांना आम्ही जेव्हा पहिल्यांदा मी त्यांना भेटले ना त्यांच्या फॅमिलीला, तर ते आपले रिलेटिव्ज असल्यासारखंच मला वाटत होतं. तर छान होतं, छान होते ते. आणि ह्या ताईंचा मुलगा हा तर आल्यापासून म्हणजे सारखं ह्यांच्यासोबत खेळायचा, आमच्या सगळ्यांसोबत खेळायचा. कारण लहान मुलांचं कसं असतं, लहान मुलं लवकर कोणाकडे जात नाहीत ना. पण जेव्हा आम्ही गेलो ना, गेल्या गेल्याचा आमच्याकडे आला होता आणि आमच्यासोबतच खेळत होता. त्याला खरंच खूप छान वाटत होतं आमच्यासोबत. आणि जेव्हा आम्ही यायला निघलो ना तेव्हा तर खूप रडला. तर ताई मला सारखं फोन करून सांगत होत्या घरी येईपर्यंत अजून नाही थांबला म्हणून, खूप रडला, जरा झोपला, परत अजून आठवण काढतोय तुमची. खरं तर एवढ्या अनोळखी व्यक्तीचं एवढी आठवण काढणं म्हणजे मला पण खूप विशेष वाटत होतं. पण ते सारखं फोन करत होते आणि व्हिडिओ कॉलला पण तो आम्हाला खूप बोलतो आतासुद्धा. मावशींना क गडबड होती कारण त्यांना जायचं होतं, कारण आदल्या दिवशी पण त्यांनी त्यांचं काम आमच्यासाठी थांबवलं होतं, ते कामाला गेल्या नव्हत्या त्या, त्यामुळं पटकन त्यांना जायचं होतं, तरी पण त्या थांबल्या.
मामा मामाचा इंटरव्ह्यू घे की.
सकाळी मग जाताना आम्ही सगळ्यांचं व्हिडिओ फोटो काढत होतो, तेव्हा ह्यांनी म्हणत होते मामाला, मामा तुम्ही पण काहीतरी बोला व्हिडिओमध्ये आमच्याविषयी, पण ते काय जास्त बोलले नाहीत व्हिडिओमध्ये. नंतर ताईंनी आम्हाला लोणचं पण दिलं जाताना.
अ, कमी करा की तुम्हाला राहू द्या.
नाही नाही, लय केलंय आम्ही.
तुम्हाला थोडं राहू दे की.
अहो केलंय की जास्त.
लॉक झाले.
कुठे जास्त केलंय?
बघितलं नाही पिशवी?
ह्याच्यात ठेवती, ह्याच्यात ठेव.
लोणचं, भाजी असं बरंच काही त्यांनी दिलं होतं आणि मग आम्ही तिकडून आलो. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.